श्री स्वामी समर्थ. एकोणावीस ऑगस्ट तिसरा श्रावणी सोमवार, याच दिवशी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन हा सण सुद्धा आलेला आहे. तर या दिवशी भद्रा काळ असणार आहे. आपण बरेचसे असे भद्रा काळात काही शुभ कामं करत नाही. मग या भद्रा काळात आपण महादेवांची पूजा केली तर चालेल का? तर नाही. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून या दिवशी महादेवांची, शिवशंकरांची पूजा करायची आहे. आणि एवढ्या सकाळी नाहीच जमलं तुम्हाला, मी तर म्हणेल ब्रह्ममुहूर्तावर उठून साडेपाच ते पावणे सहा, पहाटे पावणे सहापर्यंत आपल्याला शिवशंकरांची पूजा करायची आहे. आणि नाहीच जमलं तर तुम्ही प्रदोषकाळी साडेपाच ते साडेसात या दरम्यान जरी तुम्ही पूजा केली तरीही चालेल. या दिवशी नारळी पौर्णिमा आहे आणि तिसरा श्रावणी सोमवार, चुकूनसुद्धा नारळ वगैरे फोडू नका. घरातसुद्धा आपण व्रत वैकल्य उपवास करतो, म्हणून या चुका करू नका आणि पूजा करायची तर प्रदोष काळात करा, शुभ ठरणार आहे.